प्राचार्य रफिक पटेल यांचं शिक्षण क्षेत्रातील योगदान मोठं आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे गौरवोद्गार. गडहिंग्लजमध्ये झाला रफिक पटेल यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. सेवानिवृत्तीनंतर माणसानं आपल्याला इतर समाजोपयोगी कामामध्ये गुंतवून घ्यावं आणि आपला मोकळा वेळ सत्कारणी लावावा. रफिक पटेल यांनी सेवानिवृत्त लोकांची संघटना उभी करून त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मार्गदर्शन करावं, ते काम करण्याची त्यांच्यात क्षमता आहे, असे गौरवोद्गार कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्यक मंत्री हसन मुश्रीफ यांनी प्राचार्य रफिक पटेल यांच्या सेवानिवृत्ती समारंभात काढले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चंद्रकांत गुजर होते. साधना हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज गडहिंग्लज इथून विद्यार्थी ते प्राचार्य पदापर्यंत पस्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर ते सेवानिवृत्त झाले. रफिक पटेल यांचा सपत्नीक सत्कार पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि सौ फिलॉन बारदेसकर यांच्या हस्ते झाला. पालकमंत्री श्री हसन मुश्रीफ म्हणाले, प्राचार्य श्री पटेल हे कुशल संघटक आहेत. शिक्षण, समाजकारण आणि राजकारण या क्षेत्रात त्यांचा लीलया वावर आहे. त्यांच्या या संघटन कौशल्याचा समाजासाठी उपयोग व्हावा, त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करावा तितका कमीच आहे. त्यांनी आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वानं सर्वांची मनं जिंकली असल्याचं सांगितलं. सत्काराला उत्तर देताना प्राचार्य रफिक पटेल म्हणाले, शिक्षकी पेशा नोकरीपेक्षा खरं तर एक मोठं व्रत आहे. आयुष्यभर निस्पृहपणे ज्ञानदानाचं काम केल्याचं समाधान आहे. यापुढील आयुष्यही सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून सामाजिक कार्यासाठीच व्यतीत करणार आहे. Doctor Kiran Khorate, L S Pachhapure, शिक्षक आमदार जयवंत आसगावकर, माजी शिक्षक आमदार भगवानराव साळुंखे, शिक्षक नेते दादा लाड, डीवायएसपी रामदास इंगवले, जे बी बारदेसकर यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष राहुल पोवार, जिल्हा शिक्षकेतर संघटनेचे अध्यक्ष बाबा पाटील, सतीश पाटील, किरण कदम, प्रकाशभाई पताडे, advocate Hemant Kolekar, Babasaheb Patil, M D Patil, B G Kate, doctor Sadanand Patne, doctor Nagesh Pattanshetti, Sadanand Wali, K B Powar, doctor M S Belgudri, Balasaheb Ghugri, Sachin Shinde, Virupaksha Patne, Vinayak Naik, प्राध्यापक शिवाजीराव शेंडगे, संपत सावंत आदी प्रमुख उपस्थित होते. स्वागत आणि प्रास्ताविक अरविंद बारदेसकर यांनी केलं. सुरेश दास यांनी मानपत्राचं वाचन केलं. सूत्रसंचालन गणपतराव पाटोळे, निलोफर शेख यांनी केलं. आभार प्राचार्य इनास कुटिनो यांनी मानले.